सोलापूर शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांची पदोन्नतीने नाशिक येथे बदली झाली आहे त्यामुळे शहर गुन्हे शाखेची जबाबदारी कोणाकडे सोपवली जाणार याची सर्वांनाच उत्सुकता होती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांची नेमणूक केली आहे सहाय्यक पोलीस आयुक्तांची पदोन्नती नाकारणारे अरविंद माने यापूर्वी फौजार चावडी पोलीस ठाण्याची जबाबदारी सांभाळत होते त्यांची कामगिरी उल्लेखनीय होती त्यांच्या काळात फौजार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील अनेक गुन्हे उघडकीस आणण्यात त्यांना यश प्राप्त झाले होते हद्दीत कायदा सुव्यवस्था राखण्यात अरविंद माने यांचा हातखंडा होता परंतु गृह विभागाच्या आदेशामुळे पदोन्नती नाकारल्याने त्यांची काही दिवसांपूर्वी मुख्यालयात बदली करण्यात आली होती शहर गुन्हे शाखेचे सुनील दोरगे यांची पदोन्नतीने बदली झाल्याने त्यांच्या जागेवर कोणाची वर्णी लागणार याकडे सोलापूर शहर पोलीस दलातील सर्वांचेच लक्ष लागले होते प्रत्येक इच्छुकांनी त्यांच्या परीने प्रयत्न केले पण वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्याकडे सोलापूर शहर गुन्हे शाखेची जबाबदारी निर्णय पोलीस शहरातील चोरी दुचा की चोरी चोरी दुचाकी बंद घरांमधील चेन स्नॅचिंग अशा गुन्ह्यांवर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने हे निश्चितच चांगले काम करतील त्याचबरोबर सोलापूर शहरातील गुन्हेगारांवर वचक निर्माण करून शहरातील गुन्ह्यांचे प्रमाण कमी करण्यात यशस्वी होतील अशी अपेक्षा जनते मधून व्यक्त केली जात आहे